सरकार जर जून 2026च्या आत कर्जमाफीचा निर्णय घेणार आहे तर अशा वेळेस पुनर्गठनाचा शासन निर्णय का, असा प्रश्न शेतकऱ्यांच्या मनामध्ये पडलेला आहे. त्याचं विश्लेषण करूयात. नमस्कार, मी Dnyaneshwar Kharat Patil. आपल्याला माहिती आहे 26 नोव्हेंबरला सरकारने एक शासन निर्णय काढला. त्याच्यामध्ये दोन गोष्टी नमूद आहेत. पहिली म्हणजे काय, सहकारी कर्जाचे पुनर्गठन, आणि दुसरी म्हणजे काय, जे सहकारी कर्ज आहे शेतकऱ्यांवर त्याच्या वसुलीस एक वर्षाची स्थगिती. आता याच्यातला पहिला मुद्दा म्हणजे काय, सहकारी कर्जाचं पुनर्गठन. म्हणजे एकीकडे सरकार जर का जूनच्या आत कर्जमाफी करणार असेल तर सहकारी कर्जाचं पुनर्गठन का करायला लावतंय? शेतकऱ्यांच्या मनामध्ये प्रश्न निर्माण झाला, जर हे पुनर्गठन करायला लावत आहेत याचा अर्थ हे कर्जमाफी करणार नाहीत का? तर त्याच्यामध्ये एक गोष्ट क्लिअर करतो, सरकार कुठलंही असो किंवा कुठलाही व्यापारी असो, कुठलाही दुकानदार असो, कुठलाही व्यक्ती असो, तो स्वतःला नफ्यामध्ये ठेवून समोरच्याला कमीत कमी नफा कसा मिळेल याचा प्रयत्न करत असतो. अगदी त्याच पद्धतीनं सरकार हा प्रयत्न करत आहे की कमीत कमी शेतकरी कर्जमाफीमध्ये कसे बसतील आणि कमीत कमी आपल्याला त्यासाठी पैसा लागेल याचा प्रयत्न सरकार करत आहे. त्यामुळं वसुलीला स्थगिती बरोबर एक परत मुद्दा घालून दिला, तो म्हणजे काय, पुनर्गठन, सहकारी कर्जाचं पुनर्गठन. या माध्यमातून काय होतंय, जिल्हा बँकेचे जे अधिकारी आहेत ते शेतकऱ्यांकडे जात आहेत, त्यांच्याकडनं मग पुनर्गठन देत आहेत. त्यांना पुनर्गठन केल्यामुळं तो शेतकरी नियमित मध्ये येतो आणि जो शेतकरी नियमित झाला त्या शेतकऱ्याला रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाच्या नियमाप्रमाणे कर्जमाफी देता येत नाही, कारण की कर्जमाफी ही थकीत शेतकऱ्यालाच दिल्या जाते. कारण काय, जो थकीत आहे त्याची पत नाही असा अर्थ निघतो, जो रेग्युलर आहे त्याची पत आहे असा अर्थ निघतो. त्यामुळं पुनर्गठन शेतकऱ्यांनी जोपर्यंत कर्जमाफीचा निर्णय होत नाही तोपर्यंत करू नये, हा पहिला मुद्दा लक्षात घ्या. दुसरा मुद्दा काय आहे की एक वर्षासाठी जी स्थगिती दिलेली आहे. आता अनेकांचं म्हणणं आहे किंवा माझंही म्हणणं होतं की एक वर्षाची जर तुम्ही स्थगिती देत आहात तर त्या ठिकाणी असा शब्द प्रयोग असायला हवा होता की शेती कर्जाच्या वसुलीला जोपर्यंत सरकार कर्जमाफी करत नाही तोपर्यंत स्थगिती देण्यात यावी, असे बँकर समितीला आदेश, अशा पद्धतीचा निर्णय हवा होता. ज्या ठिकाणी 6 महिन्याच्या आत कर्जमाफीचा निर्णय आपण घेणार आहोत असं राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, अर्थमंत्री, कृषी मंत्री सांगत आहेत, त्याच ठिकाणी राज्य सरकारचा शासन निर्णय हा एक वर्षाच्या स्थगितीसाठी येतो आहे. मग याचा नेमका अर्थ घ्यायचा, याचे दोन अर्थ निघतात. पहिला म्हणजे काय की जे आमच्या अटी शर्तीमध्ये बसतात ते जूनच्या आत होणार, आणि जे अटी शर्तीमध्ये बसत नाहीत परंतु ते खचलेले आहेत, ते लुटलेले आहेत, ते अतिवृष्टीनं दुष्काळानं होरपळलेले आहेत, तर अशांना एक वर्षाची मुदतवाढ असा त्याचा अर्थ होतो. जे मुख्यमंत्री विधानसभेच्या निवडणुकीमध्ये सातबारा कोरा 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 असं म्हणायचे, आज ते मुख्यमंत्री नगर परिषद नगरपंचायतच्या निवडणुकीमध्ये खूप तोलून मापून बोलताना दिसतायत, कारण त्यांना माहिती आहे आश्वासन दिलं की ते आश्वासन अंगलट कशा पद्धतीने येतं. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सांगितलं की मार्चच्या बजेटमध्ये तरतूद करणार. त्याच्या नंतर कृषी मंत्री दत्ता भरणे यांनी सांगितलं की आम्ही त्या ठिकाणी ठणकावून सांगतोय की 30 जूनच्या आत शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार, होणार, होणार. परंतु या पुनर्गठनाच्या माध्यमातून एक वर्षाच्या स्थगितीच्या माध्यमातून कर्जमाफीला खो देण्याचा, बगल देण्याचा प्रयत्न सरकार करतंय असा या सगळ्या गोष्टीतनं वास येतो आहे. ही गोष्ट खरी आहे की जशा पद्धतीनं कर्जमाफीचं आश्वासन आणलं तशा पद्धतीनं सन्माननीय बच्चू कडूसह शेतकरी नेते आम्ही सगळेजण आणि आपण शेतकरी आंदोलक ती कर्जमाफी सरकारला करायला भाग पाडू, ही काळ्या दगडावरची रेष आहे. परंतु सरकार किती हरामखोर आहे, सरकार किती नालायक आहे, सरकार किती शेतकऱ्यांच्या विरोधातलं आहे हे यातनं व्यतीत होत आहे, प्रतीत होत आहे. त्याच्यामुळं आता महायुतीला मतदान करणं टाळलं पाहिजे. जोपर्यंत आपल्या हिताचे निर्णय ते घेत नाहीत त्यांना जोर का झटका आणि पटका देण्याची गरज आहे. नंतर ते पुनर्गठन आणि एक वर्षाची स्थगिती याचे दोन अर्थ निघतात, परंतु आपल्याला त्यांच्यावर प्रेशर आणावं लागेल, निवडणुकीतून त्यांना झटका द्यावा लागेल, तेव्हा कुठे ते जून मध्ये कर्जमाफी करतील, जूनच्या आत कर्जमाफी करतील. तुम्हाला काय वाटतं लिहा कमेंट्स मध्ये. शेतीमाती संस्कृतीसाठी अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनल सबस्क्राईब करा, साईडला असलेलं बेल आयकॉन दाबा. तुर्तास थांबतो, आपली रजा घेतो. आपला Dnyaneshwar Kharat Patil. धन्यवाद.